नमस्कार राष्ट्रीय न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत नेते नेते आणि आदिवासी बांधव इतक्या मोठ्या आले हेच एक वातावरण अनुकूल असल्याचं लक्ष आहे असं आहे की सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्र आर उमेदवारी महाविकास आघाडीने दिली मात्र तरी सुद्धा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांनी मंडळ पूर्वी करत अपक्ष उमेदवारी केली आणि ते म्हणत आहे की काँग्रेस पक्ष कुठली कारवाई आपल्याला करणार नाही आम्ही तर प्रयत्न नाही केला इथं विरोधाने मिळवण्याचा प्रयत्न आम्ही केला काँग्रेसप्रतीचा जागा ज्यावेळेस निर्णय झाल्यानंतर सुद्धा त्यांनी माघार घ्यावी या सगळ्या आम्ही प्रयत्न केला होता आता काही पद्ध्या अशा असतात का ज्या आमच्या हातात राहत नाही आणि सगळ्या पक्षामध्ये हा आंदोलन असतो आलेला आहे त्यामुळं आता ती निवडणूक होणार त्या पद्धतीनं होणार आहे त्याला काही लागत सांगलीचा पॅटर्न धुळ्यात चालला समजा शारसंगाने पुन्हा एकदा बंडखोरी केली तिथल्या आगामी सांगतील मला वाटत नाही तसं तसं काही होईल असं बिलकुल वाटत नाही हे आम्ही सर्वजण एकत्र पद्धतीनंच नेमक्या पक्षाच्या पातळीवरती चर्चा होईल आमच्या प्रमुखांमध्ये आमच्या अध्यक्ष आणि सगळ्या चर्चा करून त्या बाबतीत निर्णय घेऊ नागरिकांच्या संपत्तीवर काँग्रेसचा आहे पद्धतीने जाहीरनामा तयार करण्यात आल्याची टीका प्रग्रेस काय होईल आता माननीय पंतप्रधान असतील नाहीतर फडणवीस देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाले असतील ह्या निवडणुकीमध्ये किती खालच्या पातळीवर गेले याचं ते लक्ष नाही म्हणजे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी ही आहे की आम्ही या दहा वर्षामध्ये कोणती कामं या जनतेची आणि देशाची केली हे सांगणं आणि पुढं काय करणार हे सांगणं हे सोडून घेऊन कुणी का, काय कोण काय खात आहे कोण काय होतंय आहे किंवा ते पार मंगळसूत्रापर्यंत चर्चा करणं हे पंतप्रधान पदाच्या उमेदवाराला किंवा या वरिष्ठ नेत्यांना सोबत नाही अशा गोष्टी हे करतायत आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरली असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही तोल जातो आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा पंतप्रधानांपासून ती परिस्थिती दिसते की ज्यांनी खऱ्या अर्थानं देशाचं सगळं चित्र मांडणं आवश्यक होतं की आत्तापर्यंतच्या प्रगतीचं आणि पुढं काय करायचं हे सोडून देऊन हे आता जाती धर्म याच्यावर जात आहेत आणि त्याच्यातून भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत हे पूर्णपणे त्यांच्या पूर्ण त्यांचा आत्मविश्वास गेल्याचं लक्ष आम्हाला सगळ्यांना दिसतं प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस टीका केली की वीज जागा सेटिंग केलेली आणि तिथं बहुमतांनी बीजेपीचे साधन निवडून जातील काही असं सेटिंग नाही आपल्याला लक्षात येईल की महाविकास आघाडीचे खासदारांचा आकडा हा चाळीस पेक्षा जादा महाराष्ट्रात राहील मी आत्मविश्वासन सांगतोय भारत फिरलेलं आहे जनता ही महाविकास आघाडीवरून इंडिया अलायन्स बरोबर आहे एकंदर मोदी आणि आणि असलेले भारतीय जनता पक्ष त्यांचं सरकार राज्य सरकार यांच्या बाबतीत प्रचंड भ्रमनिराश हा जनतेमध्ये आहे आणि परिणामता मतदानामधून तो दिसणार आहे त्यामुळे सेटिंग मिटिंगचा विषय नाही एक कर्फी चालणार महाविकास आघाडी आणि चाळीसपेक्षा जादा जागा झालेल्या तुम्हाला दिसतील गुजरातमध्ये झालेल्या सभेमध्ये मोदींनी जाहीरपणे काँग्रेसचा जो अजेंडा आहे त्यामध्ये आदिवासींच्या संपत्तीवर धोळाच्या दुष्करी करून या संपत्ती या वाटण्यात येतील असं त्यांनी सभेत सर्व जे पंतप्रधान सारख्या पातळीच्या व्यक्तीने त्याची सन्माननीय पातळी असते आणि देशाच्या पातळीचा सा सगळ्यात महत्वाचा माणूस असतो त्यांनी काय मांडलं पाहिजे कसं मांडलं पाहिजे याला सुद्धा पद्धत आहे आणि पूर्वीच्या पंतप्रधानांनी देशाचा आढावा घ्यायचे होते हे आता भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत ही ही बिलकुल योग्य नाही त्यांच्या शोभेच्या गोष्टी त्यांच्या नाही त्यांची भाषणं बिलकुल जनतेला मान्य होणारी नाही <laughs> चंद्रपुरामध्ये जे धामोरकर होते त्यांच्या लावलेला होती जी पत्रिका लावलेली होती मतदान केंद्र जातेला त्याच्यावर चुकीने शिक्का मार्सन म्हणून शिक्का मारले गेलेला होता असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे काय म्हणा मला हे माहीत नाही समजून घेईस आपण एक प्रश्न असा आहे की जे बारा गाव जे धुळे तालुक्यामध्ये आहे ते काही इथले काँग्रेसचेही आमदार या ग्रामीण धुळे जिल्ह्याला लाभले अजून देखील भाजपच्या लोकांनी पाण्याचा प्रश्न भेटला नाही ग्रामीण भागामध्ये पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे धुळे तालुका असेल या हे हे वर्ष हे वर्ष पाऊस खूप कमी झालेला आहे हे वर्ष सगळ्यात महाराष्ट्राला त्रासदायक होत आहे परंतु एक लाएं। एक गोष्ट मी सांगेल की मी सरकारमध्ये होतो मंत्रिमंडळामध्ये होतो आदरणीय रोहिदास पाटील दाजींनी जे काम पाण्यासाठी अक्कलपाडा धरण अक्कलपाडा धरण्याकरता त्यांचा पाठ पुरावा आणि त्यांनी केलेलं काम हे ऐतिहासिक आहे म्हणजे पाण्याकरता केलेलं काम हे कुणाल पाटील त्यांचे वडील आणि त्या परंपरेनं त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्या इतिहासात नोंद घेण्यासारखं आपण श्याम सनार